शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. चला तर महत्त्वाच्या बातम्या जाणून घेऊया. सरकारला शेतकरी कर्जमाफीचा विसर, आश्वासनपूर्तीबाबत शब्दही काढला जात नसल्यामुळे शेतकरी विवंचनेत. सरसकट सातबारा कोरा करण्याचे आश्वासन देत देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री झाले, पण त्यांनी अजूनही कर्जमाफीविषयी शब्दही काढला नाही. तर दुसरीकडे शेतमालाचे भाव पडल्याने उत्पादन खर्चही निघत नाही, तर कर्जे कसे भरणार या विवंचनेमध्ये शेतकरी आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना कर्जमाफीविषयी शेतकऱ्यांनी विचारल्यानंतर त्यांनी चिंता वाढवणारे वक्तव्य नुकतेच केलेले आहे. माझ्या तोंडून कर्जमाफीचे आश्वासन तुम्ही कधी ऐकले का? अंथरूण पाहून पाय पसरावे असाही सल्ला त्यांनी दिला. त्यांच्या या वक्तव्यानंतर शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण दिसत आहे. खरंच सरकार कर्जमाफीला बगल देत आहे का, असा प्रश्न आता शेतकरी विचारत आहे. महायुती सरकारने शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू अशा प्रकारचे आश्वासन दिलेले होते, मात्र हे आश्वासन कुठेतरी आता हवेतच फिरताना दिसून येत आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. आणि तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. आठव्या वेतन आयोगामध्ये किती होईल पेन्शन? फिटमेंट फॅक्टरच्या आधारे ठरवली जाणार रक्कम. गेल्या मागील 10 वर्षांपासून कर्मचारी आठव्या वेतन आयोगाची वाट पाहत होते. अनेकांना असे वाटत होते की सरकार यापुढे वेतन आयोग मंजूर करणार नाही. यामुळे विद्यमान कर्मचाऱ्याप्रमाणे निवृत्त कर्मचारी सुद्धा चिंतित होते. या निर्णयामुळे लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांनाही आता दिलासा मिळालेला आहे. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. 26 जानेवारीपूर्वी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जानेवारी महिन्याचा हप्ता येत्या 26 जानेवारीपूर्वी दिला जाणार असून या योजनेचा जानेवारी महिन्याचा हप्ता देण्याकरता 3690 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्याचा प्रस्तावास मंत्रिमंडळाने गुरुवारी मान्यता दिलेली आहे. पीक विम्याच्या मोबदल्यासाठी कृषी आयुक्तालयाला अल्टिमेट, रविकांत तुपकरांचे कृषी आयुक्तांना निवेदन. शेतकऱ्यांना पीक विम्याचा मोबदला मिळण्यासाठी रविकांत तुपकर यांनी शुक्रवारी कृषी आयुक्तालयातील मुख्य सांख्यिकी अधिकाऱ्यांची भेट घेतली. 8 दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याचे पैसे न जमा झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी निवेदनातून दिलेला आहे. विहीर वाटपामध्ये घोळ, चिखली पंचायत समितीमधील आणखी एक गैरप्रकार उघडकीस, शेतकऱ्यांमध्ये तीव्र रोष. नोंदणी लाखामध्ये लाभाचे काय? ई श्रम कार्ड 5.56 लाख कर्मचाऱ्यांची नोंदणी, कार्डाचा फायदा कुठे होणार याची माहिती मात्र मिळेना. असंघटित कामगारांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळावा याकरता ई श्रम कार्ड नोंदणीची मोहीम काही महिन्यांपूर्वी राबवण्यात आलेली होती. त्यानुसार तब्बल 2,63,000 असंघटित कामगारांनी नोंदणी केलेली होती. मात्र कार्ड काढल्यानंतर कार्डचा वापर कुठे करायचा याबाबत कामगारांमधून आता विचारणा होत आहे. बीडमध्ये नेमके चालले तरी काय? 2 सख्या भावांची हत्या, तिसऱ्याची मृत्यूशी झुंज. तसेच महिला सरपंचाला मागितली लाखाची खंडणी व प्रेयसीने बोलणे बंद केले म्हणून रागात खिडकीतून गोळीबार केला. 15 फेब्रुवारीपासून सरकारी खरेदी बंद होणार आहे. अनावश्यक खर्च टाळण्यासाठी राज्य सरकारचा हा महत्त्वपूर्ण निर्णय असणार आहे. कारण आर्थिक वर्ष 31 मार्च रोजी संपणार असले तरी 15 फेब्रुवारीनंतर कोणतीही सरकारी खरेदी करता येणार नाही, तसा आदेशच सरकारने दिलेला आहे. त्यामुळे सरकारी तिजोरीला 15 फेब्रुवारीला कुलूप लावले जाणार आहे. कुंभमेळ्यातून नाशिकचे जागतिक स्तरावर ब्रँडिंग करणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, धार्मिक कॉरिडॉर, संमेलन केंद्र उभारण्याचे निर्देश.
कृषी मंत्री म्हणून घेतलेले धनंजय मुंडेचे निर्णय वादामध्ये, हायकोर्टाकडून गंभीर दखल, स्पष्टीकरणाचे निर्देश. धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना कृषी साहित्य खरेदी धोरण कोणत्या कारणास्तव बदलण्यात आले याचे उत्तर 2 आठवड्यामध्ये सादर करावे अशा प्रकारचे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने राज्य सरकारला दिलेले आहे. नदीजोड प्रकल्पामुळे 4 लाख हेक्टर सिंचनाखाली येणार, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची माहिती. वाल्मिक कराडचे पिंपरी चिंचवडमध्ये 4 कोटींचे फ्लॅट, उद्योगनगरातील वाकडमध्ये गुंतवणूक, पत्नीच्या नावेही खरेदी. बीड जिल्ह्यामधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या तसेच खंडणी प्रकरणातील मोकाचा आरोपी वाल्मिक कराड याच्या बेसुमार संपत्तीबाबत अनेक खुलासे दररोज समोर येत आहेत. पिंपरी चिंचवड उद्योगनगरातील 2 अलिशान फ्लॅटही त्याच्या मालकीचे आहेत. त्याची बाजारभावानुसार किंमत तब्बल 4 कोटी रुपयांच्या पुढे आहे. सध्या हे दोन्ही फ्लॅटला कुलूप लावले गेले आहे. नारायण गावाजवळ 3 वाहनांची धडक, 9 ठार, 8 जण जखमी. मृतांमध्ये पुणे जिल्ह्यातील 6 जणांचा समावेश. पुरवठा विभागाच्या महाफूडला कीड, वेबसाईटवर वारंवार बंद असल्याने जनतेमध्ये चीड, धान्याचा इष्टांक वाढवून मिळावा. सैफ अली खानच्या घरातील कर्मचाऱ्यांशी हल्लेखोरांचे कनेक्शन असणे शक्य आहे. 35 पथके मागावर असून हल्लेखोर मात्र सापडेनात. शेतकऱ्यांचे शोले स्टाईल आंदोलन, 6 दिवसांपासून सुरू होते उपोषण, कांदा व्यापाऱ्याकडे 2 कोटी थकल्याने संताप. आष्टीमध्ये 2 भावांची हत्या, जमावाचे कृत्य, 8 हल्लेखोरांना पकडले, नातेवाईकांचा आक्रोश. दोन्ही भावांचे मृतदेह पोस्टमार्टमसाठी आष्टी उपजिल्हा रुग्णालयामध्ये आणण्यात आले तेव्हा नातेवाईकांचा आक्रोश पिळवून टाकणारा होता. एकाच कुटुंबामधील दोघे जण मरण पावल्याने हातोडण येथील पारधी वस्तीवर शोककळा पसरलेली होती. चाऱ्याच्या टंचाईमुळे पशुधन धोक्यामध्ये, वैरणाची टंचाई, कराड तालुक्यातील स्थिती, चढ्या दराने वैरणाची खरेदी. घरामधील एकालाच मिळणार लाभ, नवीन नियमावली, पीएम किसान योजनेमध्ये बदल, सांगली जिल्ह्यामध्ये 4 लाखांवर लाभार्थी. नवीन नियमावलीनुसार लाभार्थीच्या नावावर 2019 पूर्वी जमिनीची नोंद असावी. 2012 नंतरची जमीन खरेदी, खातेफोड, बक्षीसपत्र असल्यास त्याला लाभ मिळणार नाही. लाभार्थीच्या नावावर 1 फेब्रुवारी 2019 नंतर वारसा हक्काने जमीन नोंद झाल्यास लाभ मिळणार. कुटुंबामधील पती, पत्नी, मुलगा, मुलगी यापैकी एकच व्यक्तीला आता पीएम किसान योजनेसाठी पात्र ठरवता येणार आहे. शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता कधी मिळणार याची प्रतीक्षा केली जात आहे. 18वा हप्ता ऑक्टोबर महिन्यामध्ये वितरित करण्यात आलेला होता. तसेच येणाऱ्या फेब्रुवारी महिन्यामध्ये पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल अशा प्रकारची शक्यता वर्तवली जात आहे. कोणी ऐकतील का? बोरखेड शेतकऱ्यांची संतप्त प्रक्रिया, कोसळलेल्या पुलाच्या स्लॅबवरून धोकादायक प्रवास. 20,000 घरं बांधणार, प्रधानमंत्री आवास योजनेसाठी फॉर्म भरा आणि बांधकामासाठी पैसे मिळवा. आष्टी तालुक्यामध्ये मागेल त्याला सौर कृषी पंप. एखाद्या शेतकऱ्याला 2 विहिरी किंवा बोर असतील तर एकदाच लाभ घेता येणार आहे. सर्वसाधारण प्रवर्गामधील शेतकऱ्यांसाठी सौर कृषी पंप किमतीच्या 10% रक्कम तर अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांकरता सौर कृषी पंप किमतीच्या 5% रक्कम भरून सौर पंपाचा पूर्ण संच दिला जाणार आहे. उर्वरित रक्कम राज्य व केंद्र सरकारकडून अनुदान म्हणून दिले जाणार आहे.
1.5 वर्षांपासून 217 शेतकऱ्यांचे ठिबक अनुदान रखडले. प्रतिथेंब अधिक पीक योजनेअंतर्गत केले होते अर्ज. कृषी विभागाकडून मंजुरी मिळाल्यानंतर शासनही वेळेवर अनुदान देईल या आशेवरती शेतकऱ्यांनी ठिबक तुषार खरेदी केलेले आहे. मात्र मागील 1.75 वर्षांपासून शासनाकडून बजेट नसल्याचे कारण सांगितले जात आहे. कमी पाण्यामध्ये चांगले उत्पन्न घेण्यासाठी सहाय्यक ठिबक आणि तुषार सिंचनचे अनुदान देण्यामध्ये शासनाची उदासीनता आता धोरणाला मारक ठरू शकते. धानाला 4500 रुपये हमीभाव द्या, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन, किसान संघाची मागणी. रानडुकरांचा शेतकऱ्यांवर हल्ला, देसाईगंज तालुक्यामधील घटना. रब्बी पिकांचे होते नुकसान, बंदोबस्त करण्याची शेतकऱ्यांची मागणी. मजुरांची परवड, काम मिळालेच नाही, येण्या जाण्याचा भुर्दंड. तेलंगणा राज्यामध्ये मिरची तोडण्यासाठी गेलेले रिकाम्या हातानेच परतले. 12 तासांच्या कामासाठी फक्त 500 रुपये मजुरी. नागरिकांनो, ई हक्क प्रणालीवरून करा वारसा नोंद, घरून पाठवता येणार कागदपत्र. नवोदयचे 9000 परीक्षार्थी अनुचित प्रकार करण्याविरुद्ध गुन्हा दाखल होणार, अधिकाऱ्यांचे लक्ष. 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी हॉल तिकीट ऑनलाईन होणार, महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाचा निर्णय. प्रवेशपत्र गहाळ झाल्यास डुप्लिकेट मिळणार. आधी दर सांगा, नंतरच शेतजमीन करा अधिग्रहित, शेतकरी म्हणतात ही तर दडपशाहीच. आकडा टाकून वीज घ्याल तर पोलीस कोठडीमध्ये जाल, महावितरणाच्या भरारी पथकाकडून कारवायांना वेग, फौजदारी गुन्हे दाखल करण्यावर भर. कुणाला शेतकरी कर्जमाफीची अपेक्षा तर कोणी म्हणते विकास करायचा आहे. आमदार खासदार साहेब, तुमचे 9 वर्षाचे संकल्प काय? आवास योजनेचे अनुदान मंजूर, पहिला आणि दुसरा हप्ता मिळतो, चौथ्या आणि पाचव्यासाठी मात्र वेटिंग. परभणी जिल्ह्यामध्ये लाभार्थ्यांनी झोपडीमध्ये किती दिवस राहायचे साहेब? यादीमध्ये तुमचे नाव आहे का? कारण 23,000वर शेतकऱ्यांना मिळणार भरपाई. KYC झाल्यानंतर नुकसान भरपाईचे पैसे येणार खात्यावरती. वाशी तालुक्यामधील 23,000वर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. संबंधित याद्या तलाठ्याकडे दिलेल्या आहेत. ज्यांची नावे यादीमध्ये नसतील त्यांनी तलाठ्याशी संपर्क साधावा. KYC पूर्ण केल्यानंतर भरपाईची रक्कम थेट बँक खात्यामध्ये जमा करण्यात येईल. RCMS झाले बंद, रेशन कार्ड मिळेना, ऑफिस आणि पब्लिक लॉगिनही बंद, नागरिकांना मनस्ताप, पुरवठा विभागाचे कामकाज प्रभावित, लाभार्थ्यांना धान्य मिळेना. 30,000 लाडक्या बहिणींचे RCH नोंदणीचे फायदे काय बघा. पोर्टलवर नोंद केल्यानंतर मातेला व बालकाला मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी योजनेमधून मदत मिळते. मातेला व बालकाला जनआरोग्य योजनेमधून वैद्यकीय सेवा मिळतात. मातेला मातृत्ववंदन योजनेची रक्कम बँक खात्यामध्ये जमा केली जाते. अखेर अधिग्रहणाच्या पैशासाठी पायपीट, पायपीट थांबणार तरी कधी? 10 महिन्यांपासून शेतकरी पैशासाठी होत आहेत बेजार. शेतकऱ्यांना बनावट DAP खतांची विक्री, कृषी विभागाच्या पथकांकडून 56 बॅगा जप्त, कृषी विभागाच्या पथकाची कारवाई. बांगलादेशाकडून कांद्यावर पुन्हा 10% आयात शुल्क, कांदा उत्पादक शेतकरी निर्यातदारांची डोकेदुखी वाढली. गहू, हरभरा, मक्याला पसंती, देशामधील रब्बीची हंगामातील स्थिती, पेरण्या अंतिम टप्प्यामध्ये. तुरीच्या दरामध्ये घसरण, 6 महिन्यांपूर्वी चांगला भाव होता, परंतु नवीन तूर बाजारामध्ये येताच भाव उतरले. मानवत बाजार समितीमध्ये भाव 3,000 रुपयांनी घटले. 20 दिवसांमध्ये 1,625 क्विंटलची आवक.
ज्वारीचा पेरा घटला, भलरीचे सुरही मुके. ज्वारीचा पेरा 27,000 हेक्टर तर कांद्याचा पेरा 30,000 हेक्टरवर. जिल्हा उद्योग केंद्र फक्त प्रस्ताव पाठवायलाच, बँक कर्ज देईना. कसे बनणार तरुण उद्योजक? 800चे टार्गेट, मात्र मंजुरी फक्त 82 प्रकल्पांना मिळाली. उन्हाळी मक्यास 2150 प्रति क्विंटलचा दर. उमराणे बाजार समितीमध्ये नवीन हंगामातील मक्का दाखल. उन्हाळी मक्यास आगामी काळामध्ये मागणी वाढणार. करडईची दुप्पट पेरणी, पण गतवर्षीच्या तुलनेमध्ये घट. इतर तेलबियांकडे सुद्धा शेतकऱ्यांची पाठ. मोजणीसाठी केवळ 13 दिवस शिल्लक. नाफेड अंतर्गत 15,989 सोयाबीन उत्पादकांना प्रतीक्षा. 31 जानेवारीपर्यंतची मुदत. अनुदान विसरा, अनुदानित शाळांमध्ये बायोमेट्रिक हजेरी अनिवार्य. शालेय शिक्षण विभागाचा निर्णय, शाळांना सूचना. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.